नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. राज्यात मिनी टेक्स्टाईल पार्क स्थापनेसाठी अनुदान देण्यास मंत्रिमंडळाची मान्यता. विधिमंडळाचं आजपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन, विरोधकांचा चहापानावर बहिष्कार. बारावीच्या उत्तरपत्रिका तपासणीवर टाकलेला बहिष्कार शिक्षक संघाकडून मागे. बीड तालुक्यातल्या कुर्ला जिल्हा परिषद शाळेच्या चार विद्यार्थ्यांना इन्स्पायर अवॉर्ड. आणि इंग्लंडविरुद्धच्या रांची कसोटीत भारताला विजयासाठी एकशे बावन्न धावांची आवश्यकता. आता सविस्तर बातम्या. राज्यात लघु वस्त्रोद्योग संकुल मिनी टेक्स्टाईल पार्क स्थापन करण्याकरता अनुदान देण्याच्या योजनेस राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली काल ही बैठक झाली. या योजनेनुसार राज्यात एक हजार आठशे कोटी रुपयांची गुंतवणूक होणार असून छत्तीस हजार प्रत्यक्ष तसंच अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती होणार आहे. राज्यात केंद्र पुरस्कृत पीएम ई बस सेवा योजनेची अंमलबजावणी करण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. केंद्र शासनाच्या इलेक्ट्रिक वाहनासंबंधीच्या फेम योजनेअंतर्गत समाविष्ट असलेली मुंबई, नवी मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड ही शहरं वगळून राज्यातल्या तेवीस महानगरपालिकांचा या योजनेत समावेश आहे. धान उत्पादकांकरता प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर रक्कम देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला आहे. यामुळे खरीप हंगामासाठी सोळाशे कोटी रुपये खर्च येईल. राज्यातल्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युइटी लागू करण्याचा धोरणात्मक निर्णय होईपर्यंत त्यांना एकरकमी लाभ देण्याचा निर्णय कालच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. एक एप्रिल दोन हजार बावीस पासून ते ग्रॅज्युइटीचा निर्णय होईपर्यंतच्या कालावधीत या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू किंवा सेवेतून काढून टाकणं या प्रकरणी हा लाभ देण्यात येईल. जुनी रोहित्र बदलण्यासाठी निरंतर वीज योजना, निवासी डॉक्टरांच्या विद्यावेतनात दहा हजार रुपये वाढ, दिव्यांग जिल्हा समन्वयकांसह विशेष तज्ज्ञ शिक्षक आणि विशेष शिक्षकांना वाहतूक भत्ता लागू करणं, धनगर समाजातल्या दहा हजार विद्यार्थ्यांना दरवर्षी इंग्रजी माध्यमाच्या नामांकित निवास शाळांमध्ये शिक्षण, अनुसूचित जमातीच्या व्यक्तींना कोर्ट फीमधून सूट आदी निर्णयांना काल मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. राज्य विधिमंडळाच्या पाच दिवसांच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आजपासून मुंबईत सुरुवात होत आहे. या अधिवेशनात अर्थसंकल्पासह पुरवणी मागण्या, लेखानुदान विनियोजन विधेयकं, शासकीय विधेयकांवर चर्चा होणार आहे. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला काल आयोजित चहापान कार्यक्रमानंतर वार्ताहरांशी बोलताना मुख्यमंत्र्यांनी गेल्या दीड वर्षात सरकारनं केलेल्या कामांची माहिती दिली. मराठा समाजासाठी दहा टक्के आरक्षणाचा घेतलेला निर्णय ऐतिहासिक, धाडसी आणि कायद्याच्या कसोटीवर टिकणारा आहे. इतर मागासवर्ग अथवा इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला.
कायदा कोणीही हातात घेऊ नये, कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यावेळी उपस्थित होते. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक पार्श्वभूमीवर राज्याचा अंतिम अर्थसंकल्प जुलैमध्ये सादर केला जाईल, असं अर्थमंत्री अजित पवार यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान सरकारनं आयोजित केलेल्या या चहापानावर विरोधी पक्षांनी बहिष्कार टाकला. राज्यातलं सरकार फसवं असून जनतेला न्याय देण्यात पूर्णपणे अपयशी ठरल्याचा आरोप करत चहापानावर बहिष्कार टाकत असल्याचं विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी काल मुंबईत घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत सांगितलं. जनतेच्या प्रश्नांसंबंधी असंवेदनशीलता तसंच निधी वाटपात प्रचंड भेदभाव केला जात असल्याचा आरोपही विरोधकांनी यावेळी केला. मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्यासाठी काल जालना जिल्ह्यातल्या आंतरवाली सराटी इथून मुंबईकडे प्रस्थान केलं. फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर आंदोलन करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. काल सायंकाळी अंबड तालुक्यातल्या भांबेरी ग्रामस्थांनी जरांगे यांना थांबवून प्रकृतीची काळजी घ्या, त्यानंतर पुढील दिशा ठरवू अशी विनवणी केली. रात्री उशिरा मराठा समाज बांधवांनी बैठक घेऊन चर्चा केली. भांबेरी इथं पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. आज सकाळी ते मुंबईकडे रवाना होणार आहेत. दरम्यान मराठा समाजाला राज्य मंत्रिमंडळानं दहा टक्के स्वतंत्र आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे ओबीसीतून आरक्षण देण्याचा हट्ट जरांगे यांनी सोडून द्यावा आणि आंदोलन स्थगित करावं असं आवाहन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलं आहे. ते काल सोलापूर इथं प्रसारमाध्यमांशी बोलत होते. देशभरातल्या विविध आरोग्य संस्थांच्या पायाभूत सुविधा विकास प्रकल्पांचं भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काल झालं. गुजरातच्या राजकोट इथून दूरदृश्य प्रणालीद्वारे राज्यातल्या पुणे, अहमदनगर, बुलढाणा, नंदुरबार, अमरावती आणि बीड जिल्ह्यातल्या पाच जिल्हा रुग्णालयांच्या एकशे पस्तीस कोटी पाच लाख रुपयांच्या कामांचं भूमिपूजन तसंच राज्यातल्या अठ्ठ्याऐंशी कोटी अठरा लाख रुपयांच्या दहा कामांचं लोकार्पणही यावेळी करण्यात आलं. बीड इथं जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे तर अहमदनगर इथं जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. दरम्यान पंतप्रधानांच्या हस्ते आज अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत पाचशे चोपन्न अमृत रेल्वे स्थानकं, उड्डाणपूल तसंच भुयारी पुलांचं भूमिपूजन आणि लोकार्पण होणार आहे. यात नांदेड विभागातल्या हिमायतनगर, भोकर, मानवत रोड आणि रोटेगाव या चार रेल्वे स्थानकांचा समावेश आहे. आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमाच्या एकशे दहाव्या भागातून पंतप्रधानांनी काल देशवासियांशी संवाद साधला. वयाची अठरा वर्ष पूर्ण केलेल्या मतदारांना आगामी अठराव्या लोकसभेसाठी सदस्य निवडीची संधी मिळत असल्यानं ही अठरावी लोकसभा युवा आकांक्षाचं प्रतीक ठरणार असल्याचं पंतप्रधान म्हणाले. आगामी मार्च महिन्यात लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याची शक्यता असल्यानं पुढील तीन महिने मन की बात हा कार्यक्रम होणार नसल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं.
या दरम्यान नागरिकांनी सामाजिक तसंच राष्ट्रीय यशोगाथांबाबत हॅशटॅग मन की बातच्या संकेतस्थळावर आपल्या प्रतिक्रिया पाठवत राहावं, तसंच या कार्यक्रमातल्या मागील मालिकेतील मुद्द्यांवर आधारित छोट्या चित्रफिती युट्यूबच्या माध्यमातून सादर करण्याचं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. शिक्षक संघानं बारावीच्या उत्तरपत्रिका तपासणीवर टाकलेला बहिष्कार मागे घेतला आहे. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक संघाच्या पदाधिकाऱ्यांशी त्यांच्या मागण्यांबाबत काल चर्चा केली. शिक्षकांचं समायोजन, बारा आणि चोवीस वर्षांनंतरची कालबद्ध पदोन्नती, चोवीस वर्षांनंतर वीस टक्क्याप्रमाणे दिल्या जाणाऱ्या पदोन्नतीऐवजी एकाच वेळेला सर्वांना पदोन्नती देणं यासारख्या मागण्यांसंदर्भात यावेळी सकारात्मक चर्चा झाली. त्यामुळे कनिष्ठ महाविद्यालयाच्या शिक्षकांनी पेपर तपासणीवरचा बहिष्कार मागे घेतल्याचं यावेळी जाहीर केलं. बीड तालुक्यातल्या कुर्ला जिल्हा परिषद शाळेच्या चार विद्यार्थ्यांनी यावर्षी इन्स्पायर अवॉर्ड पटकावला आहे. एकाच वेळी इन्स्पायर अवॉर्ड पटकावणारी कुर्ला जिल्हा परिषद शाळा ही जिल्ह्यातली एकमेव शाळा ठरली आहे. इयत्ता सातवीतला समर्थ गुंड, इयत्ता सहावीतले कार्तिक कानडे तसंच दीपाली मार्कंड आणि रुपाली मार्कंड या जुळ्या बहिणींचा यात समावेश आहे. या सर्व विद्यार्थ्यांना विज्ञान शिक्षक भाऊसाहेब राणे यांनी मार्गदर्शन केलं. केंद्र शासनातर्फे सहा लाख विद्यार्थ्यांमधून नाविन्यपूर्ण प्रयोग सादर करणाऱ्या सुपर सिक्स्टी विद्यार्थ्यांना इन्स्पायर अवॉर्ड दिला जातो. हे साठ विद्यार्थी दरवर्षी टोकियो इथं आंतरराष्ट्रीय प्रदर्शनासाठी निवडले जातात. ग्रामीण भागात विविध उपक्रम राबवून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणं आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक नाबार्डच्या माध्यमातून प्रयत्न केले जात असल्याचं केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉ भागवत कराड यांनी म्हटलं आहे. ते काल लातूर जिल्ह्यात अहमदपूर तालुक्यातल्या चिखली इथं लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नवीन विस्तारित कक्षाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. बँकिंग व्यवस्थेचा अभ्यास करून त्यात सुधारणांचा प्रयत्न करत असल्याचं कराड यांनी यावेळी सांगितलं. जालना जिल्ह्यातल्या सहा शेतकऱ्यांना राज्य शासनाचे वर्ष दोन हजार वीस, दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीसचे विविध कृषी पुरस्कार जाहीर झाले आहेत. बाजी उमरजचे श्रीकृष्ण डोंगरे, कर्जतचे पांडुरंग डोंगरे, ठालेवाडीचे उदयसिंग चुंगडे, भराडखेडा इथले रामदास बारगाजे, अंबड तालुक्यातल्या खंडेगाव इथल्या सुचिता शिंगारे, नंदापूर इथले रामेश्वर उबाळे यांचा यामध्ये समावेश आहे. एका विशेष कार्यक्रमात राज्यपाल, मुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांच्या उपस्थितीत या पुरस्कारांचं वितरण केलं जाणार असल्याचं जालना जिल्हा कृषी विभागानं कळवलं आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यात रांची इथं सुरू असलेल्या चौथ्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारताला विजयासाठी एकशे बावन्न धावांची आवश्यकता आहे. इंग्लंडचा दुसरा डाव एकशे पंचेचाळीस धावांवर आटोपला. रविचंद्रन अश्विननं पाच आणि कुलदीप यादवनं चार गडी बाद केले. पहिल्या डावातल्या आघाडीच्या बळावर इंग्लंडनं भारताला जिंकण्यासाठी एकशे ब्याण्णव धावांचं आव्हान दिलं. काल तिसऱ्या दिवशीचा खेळ संपला तेव्हा भारतानं दुसऱ्या डावात चाळीस धावा केल्या. रोहित शर्मा चोवीस आणि यशस्वी जयस्वाल सोळा धावांवर खेळत आहेत. पाच सामन्यांच्या मालिकेत भारत दोन एकनं आघाडीवर आहे.
शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. राज्यात मिनी टेक्स्टाईल पार्क स्थापनेसाठी अनुदान देण्यास मंत्रिमंडळाची मान्यता. विधिमंडळाचं आजपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन, विरोधकांचा चहापानावर बहिष्कार. बारावीच्या उत्तरपत्रिका तपासणीवर टाकलेला बहिष्कार शिक्षक संघाकडून मागे. आणि बीड तालुक्यातल्या कुर्ला जिल्हा परिषद शाळेच्या चार विद्यार्थ्यांना इन्स्पायर अवॉर्ड. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र ए I R Chhatrapati Sambhajinagar या युट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता. नमस्कार.